Ravi News 9 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तांदुळवाडी, आज दिनांक 24/4/2025 रोजी मौजे तांदुळवाडी येथे राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत गाव पातळीवरील जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात उपस्थितीचे स्वागत शीतल देशमुख कृषी सहाय्यक यांनी केले. कार्यक्रमादरम्यान नैसर्गिक शेती करणारे चिकुर्डे गावचे प्रगतशील शेतकरी श्रीनिवास बागल यांनी नैसर्गिक शेती याविषयी सखोल मार्गदर्शन केले. पांडुरंग जावीर कृषी अधिकारी यांनी कृषी विभागाच्या इतर योजना विषयी सविस्तर माहिती दिली. राहुल देशमुख कृषी पर्यवेक्षक यांनी NMNF या योजनेचे प्रास्ताविक केले. जयदीप पाटील कृषी पर्यवेक्षक यांनी राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या बाबीविषयी सखोल मार्गदर्शन केले. उपस्थित सर्व शेतकऱ्यांना PMFME या योजनेविषयी राहुल ठोंबरे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. सागर पाटील स.त. व्यवस्थापक आत्मा यांनी आत्मा अंतर्गत गट नोंदणी याविषयी माहिती दिली. स्वप्नील पाटील कृषी सहाय्यक यांनी खरीप हंगाम पूर्व करायची तयारी याविषयी माहिती दिली. सदर कार्यक्रमास श्रीमती अंजनी शिंदे कृषी सहाय्यक तांदुळवाडी गावचे उपसरपंच शशिकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक पडळकर, प्रगतशील शेतकरी कुमार कुलकर्णी, संजय पाटील, बाळासाहेब पाटील, कृषी मित्र नामदेव सावंत तसेच कृषी सखी वैशाली सुतार व सुनीता पाटील तसेच गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी जयदीप पाटील, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, वाळवा. राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन ही योजना वाळवा तालुक्यातील 6 क्लस्टर आणि 7 गावामध्ये 2 वर्षामध्ये राबवली जाणार आहे. ह्याच्यामध्ये एका क्लस्टरमध्ये 50 हेक्टर क्षेत्र असून 125 शेतकऱ्यांची निवड केली जाणार असून एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 40 गुंठे क्षेत्राचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेमध्ये एका क्लस्टरमध्ये आपण 2 कृषी सखींची निवड करणार आहे. तसेच प्रत्येक क्लस्टरमध्ये प्रतिवर्षी 4 जनजागृती कार्यक्रम राबवणार आहोत. तसेच ह्या योजनेअंतर्गत नैसर्गिक शेती करणे, ड्रम खरेदी करणे, निविष्ठा तयार करणे, पशुधन संगोपन, BRCकडून कल्चर व निविष्ठा खरेदी करणे इत्यादीसाठी शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार आहे. तसेच ही योजना ज्या क्षेत्रावर राबवली जाणार आहे त्या क्षेत्राचं प्रमाणीकरण केले जाणार आहे. ही योजना तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यामध्ये राबवली जाणार आहे. धन्यवाद.